मोटारीने नांगरणीच्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने कारमधील राजन युवराज नायकवाडी वय सत्तावीस राहणार ढोलेवाडी, तालुका बत्तीस शिराळा, जिल्हा सांगली हा जागीच ठार झाला, तर चार जण जखमी झाले. ही घटना अमृतवाडी फाट्याजवळ जतपासून पाच किलोमीटर अंतरावर गुरुवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास घडली. मृत राजन हा बत्तीस शिराळजवळील ढोलेवाडी येथील असून जत येथे आशीर्वाद गोल्ड लोन येथे कामाला होता. नांगरणीच्या ट्रॅक्टरला पाठीमागून कार क्रमांक एम एच चौदा एफ एस शून्य सातशे सत्तरने मध्यरात्रीच्या सुमारास धडक दिली. या अपघातात कारमधील राजन हा ठार झाला, तर चार जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. गंभीर जखमी असलेल्या दोघांवर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलात उपचार सुरू आहेत. विजय उर्फ बंडू कृष्णदेव सांगोलकर वय पंचेचाळीस राहणार मंगळवेढा, गणेश गायकवाड वय सव्वीस राहणार आटपाडी, आकाश वनमाने वय तेवीस राहणार Solapur, प्रदीप स्वामी वय तेवीस राहणार जत अशी जखमींची नावे आहेत. घटनास्थळी जाऊन जत पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे. मोटरच्या चालकाने मद्यपान करून गाडी चालवल्याने हा अपघात घडला असावा असे जत पोलिसांचा अंदाज आहे. मयत राजन याच्या पश्चात आजी, आजोबा, आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आहे रामोली गाव. रामोली गाव कुठल्याही शहरापासून दूर दुर्गम भागात वसलेला आहे. जवळ एखादं जिल्हा किंवा उपजिल्हा रुग्णालय नाहीये. यावरून तुम्हाला वाटेल इथल्या ग्रामस्थांची वैद्यकीय काळजी सुद्धा घेतली जात असेल. पण थांबा, चित्र थोडं नाही तर पूर्णच उलट आहे.
कारण इथे पोहोचला आहे मोबाईल मेडिकल युनिट प्रकल्प. ग्रामीण भागातील आरोग्य सेवांपासून वंचित राहिलेल्यांना फिरत्या वैद्यकीय पथकाच्या माध्यमातून आरोग्य सेवा पुरवल्या जात आहेत. त्यामुळे रामोली आता निरोगी आणि आनंदी झाला आहे.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी W W W dot आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.